नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कार्यकर्त्यांनी प्रथम सायबर क्राईमची माहिती घ्यावी असे डॉक्टर मेहरे म्हणाले. अखिल भारतीय ग्राहक पंचायत ग्राहक जागरण पंधरवाडा सभेचे आयोजन हिंगणा येथे करण्यात आले होते. हल्ली नागरिकांना फसवण्यासाठी सायबर क्राईम नावाचे नवीन प्रकार आपल्याला घडताना दिसत आहे. याचे नवीन प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहे. गॅस सिलेंडर, तेल तक्रारी या नगण्य झालेल्या असून आता ई अरेस्ट आणि सायबर क्राईम याचे ज्ञान असणे हे अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या पदाधिकारी व सदस्यांना असणे गरजेचे आहे. जेव्हा आपल्याला ज्ञान राहील तेव्हाच आपण ग्राहकांना समजावून सांगू शकतो. यासाठी आपले ज्ञान वाढवावे असे या प्रसंगी सभेमध्ये आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये मार्गदर्शन करताना अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे विदर्भ प्रांत अध्यक्ष डॉक्टर नारायणजी मेहरे म्हणाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नितीनजी काकडे, सचिव, अखिल भारतीय ग्राहक पंचायत विदर्भ प्रांत, माननीय विनायकजी इंगळे गुरुजी, अखिल भारतीय ग्राहक पंचायत विदर्भ प्रांत सदस्य उपस्थित होते.
अंतिम त्याचे दर्शन होते त्यापर्यंत तो ग्राहक असते. त्या कार्यकर्तेमध्ये त्याच्यावर काय काय परिणाम होते, काय काय होते, ते जेव्हा त्याच्या लक्षात येते तेव्हा तो ग्राहक पं ग्राहक पंचायतकडे येते. पण स्वतःहून तो त्याला आपण कुठे मार्गदर्शन मिळेल का असं त्याला माहीत नसते. या का याकरता ग्राहक पंचायतची स्थापना केली आणि ग्राहक पंचायतनी प्रत्येक ग्राहकांचे समस्या सोडव सोडवलेल्या आहे. काही प्रमाणात तो स्वतः सोडवतो, काही प्रमाणात तो ग्राहक पंचायत सोडवतो. तर अशा ग्राहक पंचायतचे जे सदस्य आहेत ते त्याला मार्गदर्शन करते. पांडुरंगजी काळे, तुम्ही आता मोठे इथले सचिव आहात, तुम्हाला माहीत पाहिजे की बा एखादं निवेदन देत असताना ते निवेदन कुठे द्यायचे आहे, का द्यायचे आहे, हे आपल्या ग्राहकांच्या याच्यामध्ये ठरवलं जाते आणि निवेदन कशा पद्धतीचे आहे, कुठे द्यायचे आहे याची आपली परि नेमणूक होते. आता तुम्ही म्हटलं का आम्ही इतके निवेदन दिले, त्याच्या निवेदनचे आमच्या कोणतेही उत्तर आलं नाही. तर निवेदन कसं नाही आलं, त्याचे उत्तर आलेच पाहिजे. ग्राहक पंचायत म्हटलं, अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या बॅनरवर जेही निवेदन देईल त्याच्या आता तुम्हाला काही काही प्रश्न सुटल्यासारखे वाट वाटून राहिले आम्हाला.
रस्ता राहते पीडब्ल्यू डीचा आणि आपण अर्ज दिला ग्रामपंचायतले. रस्ता राहते जिल्हा परिषदला, अर्ज दिला पीडब्ल्यू डीला, काम कसं होईल? म्हणून जे पर्टिक्युलर ज्या विभागामध्ये काम आहे त्याच विभागाला आपला अर्ज केलं पाहिजे.
जोपर्यंत आपला त्या विभागात अर्ज जाणार नाही तोपर्यंत आपलं काम नाही होणार. सर्वप्रथम एक यादी बनवून घ्यायची, तहसीलदार कोण आहे, नायब तहसीलदार कोण आहे, की तुमचा तुम तुम्हाला एवढं मजबूर करते पैसे देण्याकरता तुम्हाला जास्त लागते, म्हणून त्याचा विरोध कसा करायचा, कसं बोलायचं. ठीक आहे, तुम्हाला तर माहीत आहे मी लॉटरी काढलीच नाही तर मला पंचवीस लाख कुठून भेटेल. तुम्हाला तर माहीत आहे माझा मुलगा तर चांगला आहे, यानं काही वाईट काम नाही केले, तो सांगू राहिला म्हणजे आपण ते चुकीचं आहे, त्याला उत्तर द्यायचं, नाही तर मोबाईल बंद करून टाकायचा, जास्त बोलायचं नाही.
म्हणजे मला कधी कधी वाटतं की आपण खूप मागे आहोत. ग्राहक पंचायत का निर्माण झाली? ग्राहक पंचायतची गरज का लागली? ग्राहक पंचायत कुठल्या विशिष्ट समाजाची नाही आहे, भारताच्या सर्वसामान्य नागरिकांची ग्राहक पंचायत. ग्राहक पंचायत कुठल्याही राजकारणाची, राजकीय लोकांची नाही आहे. मान्य आहे की कुठल्या तरी राजकीय लोकांच्या एका ठराविक पाच समस्याच्या लोकांच्या लक्षात आलं की आपण कोणाच्या समोर गेलं पाहिजे. त्या लोकांनी मिटिंग घेतली, अरे आपल्या गावात एक प्रश्न आहे आणि कोण सोडवतील हे प्रश्न, की आपले एक मित्रच, एकमेकांचे मित्र आणि सोडत. पण ते पाच मित्र एका विशिष्ट समाजाचे असते. कारण की आधी कसं होतं, आता मित्रांची व्याख्या वाढली. मेरे सर मी कुठल्या
काम आहे, पण तरीही बसून चर्चा करतात आणि या चर्चेतनं काय करता येईल पुढे, आपल्या ग्राहकांचे प्रश्न कसे सोडवता येतील, कसं प्रबोधन करता येईल, याकरता सगळे लोक प्रयत्न करतात. त्याच्यामुळं मी सगळ्यांचं तुमचं मनापासून अभिनंदन करतो. ग्राहक पंचायत कशा करताय, काकडे साहेबांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं. फक्त मला असं वाटतं की कामाची आवश्यकता आपल्याला सगळ्यांना आहे. ग्राहक पंचायतची आवश्यकता आहे की नाही? आहे ना. ग्राहक पंचायतचं काम जे आहे ते सध्याच्या समाजामध्ये अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे काकडे साहेबांनी एक विषय स्पष्ट केला, कोणत्याही पक्षाचं सरकार येऊ द्या, आम्ही कोण आहोत? आम्ही ग्राहक आहोत. तुम्ही आपल्या राष्ट्रपतीकडे अर्ज करतो, घरच्या नळाला पाणी जर येत नसेल आणि राष्ट्रपतीकडे अर्ज करून काही फायदा आहे काय? नाही. घरच्या नळाला समजा पाणी येत नसेल तर हा नळ नळ सोडणार.
हाजी बब्बूभाई शेख, उपाध्यक्ष, अखिल भारतीय ग्राहक पंचायत जिल्हा नागपूर, माननीय विलासजी ठोसर, सचिव, अखिल भारतीय ग्राहक पंचायत नागपूर महानगर, त्याचप्रमाणे गोविंदरावजी बुधे, अध्यक्ष, अखिल भारतीय ग्राहक पंचायत, शालिनी मनोहर, महिला प्रमुख, अखिल भारतीय ग्राहक पंचायत हिंगणा तालुका. याचवेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे पदाधिकारी प्राध्यापक दीपक रामटेके, वसंता राडे, नामदेवराव आमनेरकर, बाबूलाल तामगाडगे, प्रमोद डुले, निलिमा गोबाडे, प्रज्ञा रामटेके, मुळे मॅडम, आशा बोरनोले, जयवंती काकडे आणि KANAK KHUSHI NEWS चॅनलचे मुख्य संपादक व भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष Dr.Atl Lamsonge या प्रसंगी उपस्थित होते. सभेचे संचालन पांडुरंग काळे, सचिव, अखिल भारतीय ग्राहक पंचायत हिंगणा तालुका, तर आभार विशाल बांद्रे यांनी मानले. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.